सातारा लोकसभेसाठी 2 दिवसात उमेदवार घोषित करणार, शरद पवारांची माहिती. तर श्रीनिवास पाटील यांनी निवडणूक लढवावी अशी आमची इच्छा होती, शरद पवारांचं वक्तव्य. शशिकांत शिंदेंचं बाळासाहेब पाटलांचंही नाव चर्चेत. इकडे वसंत मोरेंनी घेतली प्रकाश आंबेडकरांची भेट. पुण्यातून वसंत मोरे वंचितकडून लढण्याची चिन्ह. 2 दिवसात चित्र स्पष्ट होणार, आंबेडकरांची माहिती. 3 एप्रिलला महाविकास आघाडीची पत्रकार परिषद, सर्व प्रमुख नेते उपस्थित राहणार. दुसऱ्या टप्प्यातील उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता. अमरावतीत महायुतीत बंड, दिनेश बूब प्रहारकडून लोकसभा निवडणूक लढवणार. नवनीत राणांना बच्चू कडूंचं आव्हान, तर नवनीत राणांची दिल्लीवारी. ऐन निवडणुकीत काँग्रेस पक्षाला आयकर विभागाकडून 1700 कोटींची नोटीस. 2017 ते 21 कालावधीमध्ये दंड आणि व्याज आयकर विभाग वसूल करणार, तर सीपीआयला 11 कोटींचा दणका. अमोल कीर्तीकरांना एका आठवड्यात ईडीचं दुसरं समन्स. खिचडी घोटाळा प्रकरणी 8 एप्रिलला चौकशीला हजर राहण्याचे आदेश. अमोल कीर्तीकरांच्या भूमिकेकडे लक्ष. संभाजीनगरमध्ये मराठा समाजाच्या बैठकीत जोरदार हाणामारी. काही लोक इतर उमेदवारांकडून पैसे घेऊन आल्याचा आरोप. मारहाण झाल्यानं एकच गोंधळ. लग्न सराईच्या काळात सोनं 74,000च्या पार. गेल्या 24 तासात दरात मोठी उसळी. चांदीच्या दरातही सातत्यानं वाढ सुरू. राज्यभरात तापमानात मोठी वाढ. मुंबईमध्ये तापमान 36 अंशांवर. ग्रामीण भागातही उन्हाच्या झळा. मालेगावात उष्माघातानं एकाचा मृत्यू. आरोग्य यंत्रणेकडून काळजी घेण्याचं आवाहन.